महाराज कसा आला थोड आपल्याकडे?
महाराज आमचे.
सर्वेकडे बघतो तर नेहमी तुम्हीच असता, तर असं यामागचं काय कारण आहे? किती वर्षापासून तुम्ही शंकरपटात आहे समजा?
जवळपास मी शंकरपटात चार पाच वर्ष झाले आहे, पण दोन वर्ष.
हां, त्याआधी आपल्याकडे किती बैल होऊन गेले?
महाराजच्या आधी सात आठ बैल होऊन गेले. लक्ष्या, मलंग, माऊली, संख्या.
हां हां
शंकरपटातलं तर मी तुम्हाला बैरमचंच नाव सांगू शकतो की जे सलग दोन वर्षापासून एक एक नंबर केला ते विसरू शकणार नाही.
हां हां वठार
आमचं वठारचं वठारचं बकासुरन महाराजनं नंबर केला होता.
बकासूर आणि महाराज.
हां, आ पहिल्या दिवशी.
येणाऱ्या काळात महाराजच्याच खांद्याला खांदा लावून आपल्याला ब्रह्मराज आपल्या पटामध्ये किंवा बैलगाडा शर् शर्यतीत दिसणार.
हा दिसणार आहे.
तर
महाराज नंतर तर टॉपचाच खेळ चालू झाला.
हां हां हां
ओळखते तर अमरावतीला आपल्या कोणी ओळखत नव्हतं तिकडे. आता महाराजमुळं अमरावतीला ओळखायला लागलं.
हां तर या Jigari group Amravati Varhad express triple Hind Kesari Maharaj आज आमच्या वसुंधरा या चॅनलमध्ये आपण यांना कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर सर्वात पहिल्यांदा आपण परिचय घेऊया. दादा, सर्वप्रथम आपलं नाव नाव सांगा.
माझं नाव दर्शन खाडे.
आपण या ग्रुपमध्ये म्हणजे आपण बैल जो आहे सर्वेकडे बघतो तर नेहमी तुम्हीच असता, तर असं यामागचं काय कारण आहे?
नाही, इंटरेस्ट आहे तो.
इंटरेस्ट आहे.
हां.
आणि दादा आपला परिचय द्या.
माझं नाव सानिध्य मस्के.
दादा.
माझं नाव सुजल भुजाळे.
माझं नाव यश आढाव.
तर जिगरी ग्रुप मित्रमंडळ हे विदर्भातील एक नामांकित शंकरपट आणि बैलगाडा शर्यतीतील एक मोठं नाव, तर हे कसं उदयास आलं याबद्दल थोडं आम्हाला सांगा.
अं, उदयास म्हणजे हे महाराजमुळे आलं आमच्या.
महाराजमुळं.
हम्म.
जवळपास किती वर्षापासून तुम्ही शंकरपटात आहे समजा?
जवळपास मी शंकरपटात चार पाच वर्ष झाले आहे, पण दोन वर्षापासून जेव्हापासून महाराज आला हम्म, तेव्हापासून.
हां, महाराज आला तेव्हापासून आपल्याला म्हणजे जे आपण मार्केटमध्ये एकदम नाव आपलं पॉप्युलर झालं, म्हणजे जे आज आपलं नाव आहे ते महाराजमुळं फक्त.
हा, महाराज आल्यापासून जास्त चर्चेत आहे. महाराजमुळं.
तर याच्या आधी महाराजच्या आधी आपल्याकडे किती बैल होऊन गेले?
महाराजच्या आधी सात आठ बैल होऊन गेले. लक्ष्या, मलंग, माऊली, संख्या, संभा असे बरेचसे बैल होऊन गेले.
हां हां पण महाराज मग त्याच्या आधी तुम्ही जसं महाराज आपल्याला आता जो आहे पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रसुद्धा बैलगाडामध्ये पाळताना दिसतो, शंकर शंकरपटमध्ये पण आहे, सेकंदपटात पण आहे.
हां.
याच्या आधी तुम्ही महाराजच्या आधी तुम्ही फक्त शंकरपटामध्ये होते.
शंकरपटामध्ये होतो.
तर महाराज यायच्या आधी अनुभव काय होता ना आताचा काय अनुभव आहे तुमचा?
महाराज याच्या आधी आम्ही लांब लांब जायचो नाही, आजूबाजूचे पट करत होतो.
आपलं जे विदर्भातले पट आहे ते करायचो.
हां. हां.
तर महाराजच्या बद्दल तर महाराज कसा आला थोड आपल्याकडे?
महाराज आमचे मित्र आहे पप्पू दादा सातपुते म्हणून, शंकरपटातले ड्रायव्हर आहे.
हां
हां, पप्पू दादाचा फोन आला, महाराज चांगला पडतो म्हणे, लगेच खरेदी केली.
हां हां मग महाराज समजा साधारणतः किती वयाचा होता आपल्याकडे आला तेव्हा?
महाराज आदात होता.
आदत होता.
हां.
म्हणजे एक महिन्याच्या हिशोबानं महि किती महिन्याचा सरासरी?
वीस बावीस महिन्यापर्यंत असेल.
तेव्हाच तो वीस बावीस महिन्याच्या वयातच त्यांनी आपलं जे आहे शंकरपटात काम चालू केलेलं होतं.
हां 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 हां.
तर ह्या कोणत्या जातीमध्ये येतो महाराज?
महाराज हा बँगलोर मैसुरीमधून येतो.
बँगलोर मैसुरीमध्ये. आता साधारणतः किती वय आहे महाराजचं?
महाराजचा आता चार दात केले महाराज, अडीच तीन वर्ष.
चार दात. म्हणजे एवढ्या कमी वयात स्वतःचा आणि मालकाचं आणि या सर्व आपल्या ग्रुपचा आणि आपला जो अमरावती जिल्हा आहे याला पूर्ण महाराष्ट्रात नाव फक्त आपल्या महाराजमुळे मिळाला.
चर्चेदार.
आमच्या या गावाजवळचा महाराज आहे, आम्हाला खूप अभिमान वाटतो की अशा प्रकारचा बैल आमच्या बाजूने रा आमच्या गावाच्या बाजूने राहतो आणि आपल्या पूर्ण जिल्ह्याचं आणि आपल्या गावाचं नाव करत आहे.
हम्म.
तर महाराज हा कोणकोणत्या गटात पडतो, कोणकोणत्या प्रकारात पडतो?
माग मागचं पूर्ण सीझन ड गट खेळलो आम्ही, तेव्हा त्यानं सलग भरपूर नंबर केले आणि यावर्षी जनरलमध्ये खेळावं लागते नियमावलीच्या हिशोबाने.
हां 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 म्हणजे शंकरपटामध्ये आणि बैलगाडा असं दोन्ही याच्यात महाराज पडतो.
हो.
तर शंकरपटाचं जर त्याचं आपण बघितलं तर थोडक्यात शंकरपटात कसं त्याचा परफॉर्मन्स राहिला?
शंकरपटात चांगले टॉपचेच मैदान एक नंबर केला आहे त्यानं.
हां, म्हणजे पहिल्या दुसऱ्या नंबर तिसऱ्या नंबरच्या वर कधी
हां. पहिला दुसरा नंबर तर होतच नाही.
म्हणजे सरासरी म्हणजे विदर्भात जर पाहिलं तर सलग मागच्या काळापासून महाराज हेच नाव आपल्याला पहिल्या किंवा दुसऱ्या नावावर दिसत आहे.
हो.
कोणते कोणत्या जे शंकरपटाचे जर पाहिलं तर शंकरपटात कोणकोणते जे टॉपचे बैल आहे त्यांच्यासोबत हा पळालेला आहे?
बरेचसे भरपूर बैल आहे, आता नाव नाही सांगता येत.
हां हां नाव सांगता नाही येणार.
हां.
आणि बरेचसे आपले दर्शक दर्शकांना माहीत असेल की महाराज हा जो बैलगाडा क्षेत्रातील देव म्हणून ओळखला जातो बकासूर, याच्यासोबत सुद्धा काही महिन्याच्या आधी त्याचा पैरा झालेला आहे.
हां.
आणि त्याचबरोबर अजून कोणकोणत्या नामांकित बैलासोबत या बैलगाडामध्ये पडालेला आहे?
मथुर, डॉर्लीचा हरण्या.
मथुर. हां, याच्यात बैलगाडा आणि शंकरपट याच्यात तुम्हाला काय फरक वाटतो?
आता तिकडे गेल्यानंतर बैलगाडा म्हणजे आपल्या इकडे जे पावसाळ्यात प्रॅक्टिस सुरू नाही राहत, तिकडे आता पण मैदान चालू आहे.
हां, म्हणजे पावसाळ्यात सुद्धा तिथे मैदान चालू असतात.
हां हां
आपल्याकडे पावसाळ्यात ते उ- म्हणजे हिवाळ्याच्या वेळेस आपल्या इकडले शंकरपट चालू होतो.
हो.
आणि त्याच्यातला मोठा काय फरक असतो शंकरपट आणि अ, बैलगाडामध्ये?
सांग सांगितलं.
शंकरपटामध्ये तीनशे साडेतीनशे फूट पळावं लागते बैलाला आणि बैलगाडा शर्यतमध्ये हजार फूट पळावं लागते तीन फेरे.
हां हां मग हजार फुटाचं जर अंतर बघितलं तर महाराजला हा लहानपणीपासून जे आहे ते शंकरपटाचं.
स सराव वगैरे नाही दिला होता आम्ही, पण महाराज पळाची फुल गॅरंटी होती आपल्याला.
हां, म्हणजे त्याच्यात तेवढी क्षमता होती का त्यानेही तिथं आपलं नाव वरतीच ठेवलं.
हो हो.
आणि असं कोणचं मैदान आहे शंकरपटातलं आणि बैलगाडामधलं, असे तुम्ही मला दोन मैदान सांगा की त्याचे बा ते तुम्ही कधीही विसरू शक शकणार नाही.
श- शंकरपटातलं तर मी तुम्हाला बैरमचंच नाव सांगू शकतो
बैरम
हां
बैरम
की जे सलग दोन वर्षापासून एक एक नंबर केला ते विसरू शकणार नाही कधी.
हां.
वाटा
आणि तिथे किती बक्षीस होतं बैरमला?
दीड दीड लाख रुपये.
दीड दीड लाख रुपयाचा मानकरी हा आपला राहिलेला आहे.
हो हो
बैरमच्या याच्यातही नामांकित बैलांसोबत हा पळालेला आहे तिथं.
हो.
आणि जर बैलगाडा श शर्यत पश्चिम महाराष्ट्र मा महाराष्ट्राची जर गोष्ट केली तर तिथे कोणकोणते मैदान याने पळालेला आहे?
हं. सगळ्यात टॉपचं मैदान झालं आमचं वठारचं.
वठार,
वठारचं बकासुरन महाराजनं नंबर केला होता.
बकासूर आणि महाराज.
हां. आ, पहिल्या दिवशी महाराजचा एक राऊंड झाल्यानंतर लगेच पाहण्याची सुरुवात झाली होती.
हं.
तो माझा इंस्टाग्रामवर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
हां हां
तर ते पाण्याची सुरुवात झाली त्या दिवशी मैदान कॅन्सल झालं.
हां.
पण दुसऱ्या दिवशी दोन फेरे पडून बैलाने एक नंबर केला.
बकासूर आणि अम, महाराज असं दोघांचा तिथे जोड होता.
महाराजनं. हो हो.
आणि अजून कोणकोणते बैल आहे त्यांच्यासोबत, नामांकित बैल आहे त्यांच्यासोबत?
महाराजसोबत नामांकित बैल समजा आता लखन पण पळालेला आहे आपल्या शंकरपटातले प पटात टॉप पळाला, तिकडे पण पश्चिम महाराष्ट्रात टॉप पळाला.
हां हां.
बब्या बुलढाणा एक्सप्रेस.
बब्यासोबत पण बैल पळाला.
बाब जो आपला विदर्भातलाच आहे, ब बुलढाणा एक्सप्रेस.
बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत पण पळालेला आहे.
हां. तर साधारणतः शंकरपटात किती मैदान झाले असतील अंदाजे एक आकडा सांगू शकता का तुम्ही?
शंकरपटात शंभर दीडशे मैदान झाले असतील.
शंभर दीडशे मैदान झाले आणि त्यांना कधी आपल्याला निराश नाही होऊ दिलं.
नाही, निराश नाही होऊ.
आणि बैलगाड्याचं मैदानामध्ये किती साधारणतः मैदान मारले आपले?
बैलगाड्यातील मैदान एक नंबरचं एक केलं, बाकी गुलालात राहिलो तिकडे बरेचसे.
गुलालीत गुलालात राहिलो तिथेही, म्हणजे एवढ्या दुरून आपण जाऊनही तिथूनही आपल्याला त्यांना नाराज नाही केलं.
हो हो. नाही, नाराज नाही.
तर आपण आता बैलगाडा किंवा शंकरपट बघितलं तर हे जे खिल्लार आहे किंवा म्हैसुरी खिल्लार आहे यांचाच आता जवळपास वर्चस्व या जातीने, खिल्लार जातीनेच या क्षेत्रावर वर्चस्व केलं आहे.
हं. हो.
तर आपल्या शे जे क्षेत्रातील जे गावरान आपण म्हणतो ते या क्षेत्रा यांच्या वर्चस्वामुळे विलुप्त होतील का, याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हं. नाही, विलुप्त तर नाही होऊ शकत, कारण की आता मागच्या वर्ष मागच्या सीझनला रुद्रा नावाचा बैल खरेदी केला होता, जो श गावरान जातीचा असूनही नागपूर साईडनं अकरा लाख रुपयाची विक्री झाली होती त्याची.
हां हां म्हणजे त्याच्यातही गावरांमध्येही काही हिरे आहेत जे आपल्या म्हैसुरी खिल्लार किंवा बाकीचे खिल्लारच्या उपजाती आहेत त्यांना मागं पाडतो कधी कधी.
हो.
आणि मग असं कंपल्सरी आहे का, जर कोणाला नवीन जर या क्षेत्रात यायचं आहे तर म्हैसुरीच घ्यावं लागेल किंवा खिल्लारच घ्यावं लागेल, याचं काही असं हे आहे का?
नाही, घरचे पण वासरं तयार करू शकतो ना.
घरचे वासरं आपण तयार करून सुद्धा या क्षेत्रात येऊ येऊ शकतो. तर आता समजा हा महाराज आहे, याच्या आपल्याकडे काही आपले वासरं किंवा काही तयार करण्याची आपली इच्छा आहे का भविष्यात?
एक आता आम्ही छोटं वासरू तयार तयार करणं चालू झालं आहे ब्रह्मराजला.
नाही, मी महा महाराजचं वासरू तयार करायची इच्छा आहे का तुमची?
नाही, सध्या तरी नाही.
सध्या तरी नाही.
हम्म.
मग पु पुढील नियोजन आता महाराज सोबत सोबतच तुम्ही आता काय नवीन विषय आणलेला आहे?
आता महाराज शंकरपट आता चालू, आता सध्या साताऱ्यावरून येऊन एक आठ दिवस झाले, तर पंधरा दिवसाच्या रेस्टनंतर घराच्या बाहेर काढू.
हां, पंधराच्या त्याच्यानंतर आपल्याला विदर्भातल्या जे मैदान आहे तिथे आपल्याला चालू दिसेल महाराज.
शं हो.
आणि महाराजच्या बरोबरी बरोबरीलाच आता आपण कोणता नवीन आपण तयार करत आहे?
त्याचं नाव ब्रह्मराज आहे.
ब्रह्मराज.
हो.
तर तो मित्रांनो आपण येणार व्हिडिओमध्ये पुढे आपण त्याची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. तर आता जे आपण हे शंकरपटाचे बैल बघत आहे तर याच्या खुराकाचं काय नियोजन असते?
खुराकाचं नियोजन, याला सहा लिटर दूध असते दोन टाईम, तीन लिटर सकाळी, तीन लिटर संध्याकाळी.
हां हां
दोन टाईम हुंडा असते, रतीब असते.
हां
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये सगळे प्रकारचे धान्य मिक्स राहते आणि खजूर राहते.
हां
उन्हाळ्यामध्ये बीट, गाजर, टरबूज राहते. हिवाळ्यामध्ये बदाम वगैरे, तूप, भरपूर डाईट राहते त्याला.
आणि आता बरेचसे वेळा बैल आपल्याला थकलेला दिसतो, कंटिन्यू मैदान चालू असतात, तर ते त्याच्यात काय त्याच्या मालिश वगैरे त्याच्यात काय आपण त्याची ट्रीटमेंट असते?
बैला बैलाची आपण मालिश वगैरे पण करतो.
हां,
आठ दहा दिवसातून एकदा मालिश करतो.
तर आता आपण जे आपला जिगरी ग्रुप आहे त्याच्यात किती जवळपास मेंबर आहे आपले?
मेंबर भरपूर आहे.
ब स सगळे मित्र म्हणतात या जिथं अडचण आली तिथं कमी जास्त सगळ्या आपापल्या पद्धतीने आपल्याला मदत करतात.
सगळे मित्रमंडळी सहकार्य करते. हो. हो. हो हो.
आणि त्याच्या आणि हा बैल त्यांचं सगळं आपलं पांग फेडत आहे समजा.
हो.
जे आपलं मित्रमंडळ आहे, महाराज येण्याच्या आधी महाराज आल्यानंतर काय तुम्हाला फरक जाणवते याच्यात?
हं. नाही, आधी जे जेवढे बैल होते तेव्हाही सगळे मित्राचा सपोर्ट होता आणि हा महाराज घेण्याच्या मागचंही कारण मित्रच आहे.
हां हां मित्रच आहे, पण महाराजमुळं जे आहे आपले जे दूरदूरपर्यंत कॉन्टॅक्ट पोहोचले, आपले प्रेमसंबंध पूर्ण महाराष्ट्रात झाले समजा.
हं. भरपूर.
सगळ्यात पहिले आपला परिचय द्या दादा.
मी आकाश मधुकरराव चापले, राहणार चिंचोली.
तर अ, आता आपण महाराजचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे, तर आता आपण कोणत्या वासराबद्दल माहिती घेणार आहोत?
आपण आता ब्रह्मराजबद्दल घेणार आहे.
तर येणाऱ्या काळात महाराजच्याच खांद्याला खांदा लावून आपल्याला ब्रह्मराज आपल्या पटामध्ये किंवा बैलगाडा शर शर्यतीत दिसणार.
हा दिसणार आहे.
तर या वासराबद्दलची डिटेल सांगा ब्रह्मराजबद्दल.
ब्रह्मराज आम्हाला असं वाटते की महाराजच्या पायावर पाय ठेवेल अशी त्याची हे दिसते.
हां, ह्या हिशोबानं आपली तयारी चालू आहे.
चालू आहे.
किती महिन्याचं वासरू आहे समजा हे आता?
आता बारा महिन्याचं झालं सर.
बारा महिन्याचं. आता नवीनच खरेदी आहे आपली समजा.
नवीन खरेदी.
तर अ, किती काळानंतर आपल्याला हे आपल्या शहर शहर हां
यावर्षी तर नाही वाटत मला कामात पडेल शंकरपटात, पण याच्या पुढच्या वर्षी कामात पडेल.
हां याच्या पुढच्या वर्षी कामात पडेल. तर आता तुम्ही जे पश्चिम महाराष्ट्रात गेले होते तिथूनच याला तिकडूनच आणलेलं आहे.
हां हां
तर आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात गेले होते तर काय अनुभव होता तुमचा त्या बैलगाडा शर्यतीतला?
थोडा अलगच आहे शंकरपटापेक्षा, खूप अलग आहे.
शंकरपटापेक्षा अलग आहे. आणि काय वेगळं पण काय वाटलं तुम्हाला म्हणजे?
वेगळं पण म्हणजे असे नवीन नवीन बैल, जसे बकासूर झाले, मथुर झाले, हे बघून.
हां हां आपल्या एरियाच्या मानानं म्हणजे तिकडे खूप क्रेज आहे त्याची.
हां, खूप क्रेज आहे.
म्हणजे लोक हां, जशी महाराजची इकडे आहे आणि लोकही म्हणजे खूप शौकीन लोक आहे समजा.
जशी महाराजची इकडे आहे. खूप खूप आपलं आपण काहीच नाही आहे.
म्हणजे आपण आपल्या एरियात खूप म्हणजे नि रस नाही आपल्या शौकात एवढा.
हां हां
तर येणाऱ्या काळात हे वासरू आपल्याला नक्कीच शंकरपटात आणि त्याचबरोबर महाराजच्या पावलावर पाव ठेवत ठेवत ते बैलगाडा शर्यत तशीच अपेक्षा बाळगून यांनी या वासराची तयारी चालू केलेली आहे.
शंकरपटात दिसेल अशीच अपेक्षा आहे त्याच्यापासून. हं, हं, हं.
तर तुम्हाला बैलगाडा शर्यतीचा शौक कधीपासून लागला समजा?
माझं सर्वात पहिलं वासरू घेतला मी माऊली नावाचं.
हां,
त्यापासून शौक लागला आपल्याला. तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले.
हां, तिथून महाराज घेतला नंतर.
हां
महाराज नंतर तर टॉपचाच खेळ चालू झाला.
हां.
हं.
तर काय अनुभव वाटते तुम्हाला मा या शौकात?
हा छंदच माझ्या घरचा परंपरेचा छंद आहे.
हां, परंपरेचा.
हां, माझ्या घरी पहिलेपासून जोड्या राहायच्या शंकरपटात.
हां हां
तर तिथून लागला मला छंद. मोठे बाबाला होता, तिथून मग ते गोरं घेण्यात आलं.
हां हां
मग तसंच आम्ही सोबत राहून बैल घेतला, महाराज घेतला.
हां.
त्याच्या अगोदर गोरे होते आपल्याकडे.
आणि काय ग्रुपचा काय फायदा वाटते? आता बरेचसे लोक म्हणजे स- आपलं वैयक्तिक अ, बैल सांभाळतात.
हां, नाव करायसाठी नाव करायसाठी
हां, वैयक्तिक स- पण मला वाटते की ग्रुपनं काम केलं तर आपण मोठी झेप घेऊ शकतो.
हां, त्याच्यासाठी ग्रुप आणि अमरावती जिल्ह्याचं नाव व्हायचं व्हावं असं वाटते.
हां हां. म्हणजे अमरावतीचा आता जवळपास पूर्ण भारतातच आपलं अमरावतीचं नाव.
हां, महाराजच आता तिकडे ओळखते तर अमरावतीला आपल्या कोणी ओळखत नव्हतं तिकडे.
हां हां
आता महाराजमुळं अमरावतीला ओळखायला लागलं.
हां. तर या ग्रुपचा असा फायदा झाला की अमरावती जे या क्षेत्रात एक नाव मागं पडलेलं होतं ते या ग्रुपच्या माध्यमातून आणि महाराजच्या माध्यमातून आपण त्याला वरती आणू शकलो.
हां, महाराजच्या माध्यमातून वरती आणलं.
तर दादा, तुमचं नाव सांगा.
यश आढाव.
यश आढाव. तर तुम्ही सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात गेले होते?
हो, दोन महिने तिकडे होतो.
हां, तर तुमचं काय वय आहे सध्या?
माझं एकवीस.
काय म्हणजे एवढ्या लहान वयात तुम्हाला काय वाटलं की बा ह्या क्षेत्रात आपण कशी आवडली लागली तुम्हाला?
तशी आवड लहानपणापासूनच आहे, जेव्हापासून समजायला लागलं तेव्हापासून.
हां हां तर काय बदल बघितला तुम्ही आपल्या इकडल्या बैल सांभाळण्यात आणि तिकडल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बैल सांभाळण्यात?
बैल सांभाळण्याचा एवढा फरक म्हणजे आपल्या इकडे बैलांची केअर खूप घेतात तिकडच्यापेक्षा.
हां.
म्हणजे जरा ती दूध वगैरे, तिकडे बैल दूध वगैरे नाही पित.
हां, तिकडे दूध वगैरे नाही भेट.
हां,
जरी केअर तुम्ही सांगितल्याप्रमाणे जीव खूप लावतात, म्हणजे आपल्या लेकराप्रमाणे तिथे ह्याला हे करतात, सांभाळ करतात.
पण तिकडे जीव खूप लावतात बैलाला. हां. बा
आणि आपलं महाराजचं जे आहे ते इंस्टाग्रामवर पेजसुद्धा आहे आणि यूट्यूबला सुद्धा पेज आहे, ते कोण्या नावानं?
हो, ते महाराज पब्लिक किंग.
तर हे दादा सांभाळतात.
हो दादा.
दादा, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार दादा, सुजल भुसाळे नाव आहे.
हां, तर तुम्ही जे आहे ते महाराजचं यूट्यूब आणि फेसबुक पेज सांभाळता.
हां हां सोबत आमच्या एक दादा आहे,
हां
असं समजायचं की यांनीच मा ह्या दोघांनी, एक अजून दादा आहे आणि हे
श्रेयस दादा म्हणून.
खूप चर्चेत आणला.
दादा, ह्या दोघांच्यामुळे मा म्हणजे महाराज प्रत्येकाच्या अशा घराघरात पोहोचला.
हां हां म्हणजे प्रत्येक लहान पोरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत जर महाराज पोहोचवण्याचं काम हे सोशल मीडियाचं काम हे सुजल दादाच्या माध्यमातून होत आहे.
हां, तर म्हणजे सोशल मीडियाद्वारे दिसायला लागला ना. हां,
नाही, फक्त सुजल दादाचं नाव नाही घेता येणार इथं.
हां
इथे एक सोबत श्रेयस दादा म्हणून सुद्धा आहे
हां
आणि दादा पण सांभाळतात.
आणि आम्हाला सपोर्ट दादाचा आहे.
दादाचा आहे.
हां, पूर्ण जिगरी ग्रुपचाच सपोर्ट आहे आम्हाला.
हां, म्हणजे हां हां म्हणजे आ या ग्रुपमधलं कोणतंही काम जे आहे ते ग्रुपच्या प्रत्येक जो मेंबर आहे
आणि सांगायचं म्हटलं म्हणजे महाराजचाच आशीर्वाद आहे, त्याच्यामुळेच ते एवढं चॅनल वरती गेलं आहे.
सदस्यांना.
त्याच्या सहमतीनुसारच सहमतीनुसारच होते.
सहमतीनुसार. हां.
तर अशा प्रकारे आपण थोडक्यात महाराज आणि जिगरी ग्रुप याचा आज आज इंटरव्ह्यू घेण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून विदर्भात कशा प्रकारे या छंद आपला भरभराट भरभराटीस येत आहे त्याबद्दल माहिती घेतली. धन्यवाद दादा.